नमस्कार, Prachi kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी बनवते आज गाजरचा हलवा. त्याच्यासाठी घेतलेत मी तीन मोठे गाजर किसून, दोन ते चार चमचे तूप लागणार आहे, ते तूप घेतलं आहे मी. साखर घेतली एक वाटी, हव आवडीप्रमाणे वापरायची, तुम्हाला हवं तसं. वेलची पावडर घेतली, जायफळ वेलची पावडर, दूध घेतलं आहे एक ग्लास, ड्रायफ्रूट्स घेतलेत, मसाला केशर मसाला घेतला आहे. चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. खूप सगळ्यांना म्हणजे गाजरचा हलवा म्हणजे सगळ्यांनाच खूप आवडतो, त्यामुळे आपण आज गाजरचा हलवा कसा बनवतात तो पाहून घेऊया. हे बघा, मी गॅ कढई ठेवली आहे गॅसवरती, ती गरा गरम करून घेऊया आपण जराशी. त्याच्यानंतर आपण त्याच्यात दोन मोठे चमचे तूप घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता तूप. हे बघा, तूप घालते. नंतर आपण हे ड्रायफ्रूट्स असतात ना, ते जर आपण फ्राय करून घेऊया तुपात, चव त्याची छान येते. त्याच्यानंतर आपले झालेले आहेत बघा, हे मी काढून घेते. गॅस बंद करते आणि काढून घेते. त्याच्यानंतर मी त्याच्यातच गाजर घालते. हे बघा, आपण गाजर व्यवस्थित चांगला परतून घेऊया, जर त्याचं पाणी सुकत सुकत नाही तोपर्यंत. बघा, मी व्यवस्थित परतून घेतलं, त्याचं पाणी सुकत आलंय सगळं. मी दूध घेतलंय ते घालून घेते इथे. जरा दूध टाकून आपण हे शिजवून घेऊया जरा आपला आपला गाजरचा हलवा. आणि गाजरचा हलवा तुम्ही कधी पण बनवू शकता, सण असेल, गेस्ट कोण पाहुणे यायचं असेल, काही कधी वाटत तुम्हाला खायसारखं, तर तुम्ही हा गाजरचा हलवा बनवून खाऊ शकता, मस्त लागतो. आणि अशा सोप्या पद्धतीत बनवण्यावर पटकन होतो, जास्त वेळ लागत नाही याला बनवायला. हे बघा, आपलं शिजत आलंय गाजरचा हलवा. त्याच्यानंतर मी साखर घालते. दुधात आधी थोडा वेळ शिजवून घ्यायचं. जर तुमच्याकडे कढईत तुम्हाला पटकन नाही होत तर तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालू शकता. थोडी मी बाजूला ठेवून देते, मग लागेल तसं मी वापरणार आहे, एकदम नाही घालणार आहे साखर. हे बघा, आणि मग मिक्स करून घेते. हे बघा, मी नाही घातली आहे, आपल्याला लागेल तशी वापरायची म्हणून सांगितलेलं मी, नाही टाकली आहे परत, ती ठेवून देणार आहे आपण बाजूला. आपण शिजवून घेऊया पाच दहा मिनटं व्यवस्थित, जोपर्यंत आपली साखर त्याला लागत नाही तोपर्यंत व्यवस्थित तुम्ही ढाकण मारून शिजवून घेऊ शकता.
हे बघा, आपला गाजरचा हलवा झालेला आहे. मी दाल वेलची पावडर टाकते. मी सगळी घेतली ती सगळी टाकते, एक चमचा फुल. हे बघा, त्याच्यानंतर आपण केशर मसाला टाकूया. त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकूया. सगळं मिक्स करून घेऊया आणि आपला गॅस बंद करून घेऊया. आपण काढून घेऊया. हे बघा, सगळ्या मी याच्यात भरून घेते वाटीतनी. हे बघा, आपला गाजरचा हलवा रेडी आहे बनवलेला. आपण थोडे थोडे थोडेसे किसमिस घालूया. आजची जर तुम्हाला गाज गाजर बघा, आजची जर तुम्हाला रेसिपी माझ्या आवडली असेल गाजराचा हलवा तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशा छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.